Yeola तालुक्यातील कोळम इथे एका वस्तीवर मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच अज्ञात दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकलेला आहे. चाकूचा धाक दाखवून महिला आणि पुरुषांना या दरोडेखोरांनी मारहाण केली. त्याचबरोबर घरातील सोनं आणि पन्नास हजार रुपयांचे रोकड दरोडेखोरांनी लंपास केले. या घटनेमुळे सध्या परिसरात भीती पसरली आहे. पोलिसांनी तात्काळ या दरोडेखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता केली जाते.
आमच्या वस्तीवरती रात्री एक वाजता चौघ जण आले. त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला. अन् माझे सासरे होते ना, त्यांना ओढून बाजूला नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे. मग माझे मिस्टर आले, त्यांना बी ओढून नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे, चाल घरातलं काढून दे. मग त्यांनी पैसे व आमचे दागिने, बाळाचे दागिने होते ते पण नेले सर्व.
Yeola तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळंब बुद्रुक या गावात रात्री अ, दीडच्या सुमारास तीन ते चार अ, चोरट्यांनी अ, एका कुटुंबावरती अ, कुटुंबाच्या घरी जाऊन अ, घरफोडी केली. त्यामध्ये त्यांचं जवळपास दोन तोळे सोनं गेलेलं आहे. तर या अनुषंगाने आम्ही अ, पुढील तपास करत आहोत. F S L team dog स्क्वॉडला बोलवण्यात आलेलं आहे आणि लवकरच या आरोपींचा आम्ही शोध घेऊ.
Zee twenty-four Taas.